Okay, ShivanyasFashion world या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सिंपल सिलाई मशीनचे साहित्य कोणते कोणते असतात त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन, थोडे जे जास्त गरजेचे आहेत असे साहित्य कोणते ते आपण इथं बघतोय. त्याच्यानंतर ही शिलाई मशीन आपण त्याच्यामध्ये धागा कसा जोडायचा आणि कशा पद्धतीने आपण एक सिंपल टीप कशी मारायची हे आपण बघणार. तर त्याच्यासाठी महत्त्वाचे साहित्य जे आहे ते म्हणजे ही आहे आपली कात्री, ठीक आहे, ह्याची आपल्याला जास्त गरज आहे. त्याच्यानंतर एक आपल्याकडे पट्टी आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर एक आहे चॉक, म्हणजे हा चॉक जो आहे ते त्याचा यूज आपण मापे टाकण्यासाठी करतोय, म्हणजे मापे टाकल्यानंतर जो मार्क करतोय त्या मार्किंगसाठी आपण ह्याचा यूज करतोय. त्याच्यानंतर ही आहे बॉबिन, ह्याच्यामध्ये आपण मोस्टली धागा बसवायचा कसा ते बघायचा आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जो धागा येणार आहे तो ह्या पद्धतीने असा गोल गोल आपण बसवून घ्यावा लागतो. त्याच्यानंतर हा जो ही जी बॉबिन आहे ती आपल्या मशीनच्या खालच्या साईडला इन्सर्ट केली जाते. त्याच्यानंतर हा आहे बॉबिनची जी डब्बी म्हणतात ती आहे, ते ह्याच्यामध्ये आपल्याला ही बॉबिन अशा पद्धतीने बसवायची असते. आता कशा पद्धतीने बसवायची ते पूर्ण साहित्यांची इन्फॉर्मेशन झाल्यानंतर मी सांगेन. त्याच्यानंतर धागा, तर हा एक सिंपल एक गुंडी धाग्याची गुंडी घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ज्या ज्या कलरची गरज आहे त्या कलरचा धागा आपण घेऊ शकतो. सुई आहे, ही हातशिलाईची सुई आहे. हातशिलाई करण्यासाठी आपण ही सुई वापरू शकतो किंवा ह्या सुईचा वापर करून आपण हुक हे बसवू शकतो. हुक वगैरे गुंड्या काय असेल तर त्या बसवायच्या असतील तर ह्या धाग्याचा वापर आपण करू शकतो. सो हे झाले सुईची इन्फॉर्मेशन. त्याच्यानंतर हे आहे टेप, जो आपल्याला मेजरमेंटसाठी खूप महत्त्वाचा पार्ट आहे. सगळ्यात जास्त महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट साहित्य म्हणजे हे आहे की मेजरमेंट घ्यायचं, म्हणजे मापे घेण्यासाठी आपल्याला सगळ्यात मोठा गरजेची अशी वस्तू लागते ती म्हणजे हे टेप आहे. त्याच्यानंतर ही कात्री आहे आणि कात्री आणि टेप हे दोन जे साहित्य आहे ते सगळ्यात महत्त्वाचे वाटतात. त्याच्यानंतर कापड तर आहेच आपल्याला, आपण ज्याच्यावरती ऑपरेशन करायचे त्या गोष्ट म्हणजे कोणतं आहे तर कापड आहे, ठीक आहे. मग हे टेप आहे, ह्या टेपमध्ये इंचमध्ये पण मापे दिलेले असतात आणि सेंटीमीटरमध्ये पण मापे दिलेले आहेत. मग आपल्याला जर इंचमध्ये माप घ्यायचं असेल तर आपण इंचमध्ये पण घेऊ शकतो आणि सेंटीमीटरमध्ये घ्यायचं असेल तर सेंटीमीटरमध्ये पण घेऊ शकतो. त्याच्यानंतर हा आहे मार्कर. मार्कर म्हणजे कोणताही तुम्ही पेन वापरू शकता, असं काही नाही की मार्करचा यूज केला पाहिजे. तर हे कशासाठी, तर मार्किंगमध्ये जसं की आपण ह्या चॉकचा यूज करणार आहे मार्किंगसाठी, कापडावरती मार्किंग करण्यासाठी, त्याच पद्धतीने हा एक पेन आहे त्याचा पण आपण कापडावरती मार्किंग करण्यासाठी वापर करू शकतो. त्याच्यानंतर आपण जर पेपर कटिंग वगैरे करत असेल तर त्या पेपर कटिंगच्या केसमध्ये हा मार्कर आपल्याला महत्त्वाचा ठरतो. त्याच्यामध्ये आपण चॉक यूज करू शकत नाही, तर मार्कर हा आपण वापरून त्याच्यावरती व्यवस्थित मार्किंग करू शकतो. त्याच्यानंतर हे सगळं साहित्य झाल्यानंतर आपल्याकडे आहे ते म्हणजे कापड. कोणतंही कापड जे ज्याच्यावरती आपल्याला काही काम करायचं ते कापड आपण घे घ्यायचं आहे, ते पण आपल्याला महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर एक सिंपल नोटबुक ठेवायची आपण, कोणतीही एक छोटी डायरी करा किंवा छोटीशी नोटबुक करा. त्या नोटबुकमध्ये आपण काय करणार आहे तर जे काही आपल्याला करायचं आहे त्याच्याबद्दलचे जे मेजरमेंट असतील ते मेजरमेंट आपण इथं व्यवस्थित लिहून घ्यायचं, किंवा मेजरमेंट असतील किंवा त्याचा कोणताही वापर किंवा कोणतीही डिझाईन तुम्हाला करायची असेल किंवा कोणतंही नवीन ऑपरेशन करायचं असेल तर व्यवस्थित राईट करून ठेवायचं. आता समजा जर एखाद्या एखाद्या लेडीजवरती आपल्याला ब्लाऊज तयार करायचा असेल तर त्या ब्लाऊजची डिझाईन काय असेल, फ्रंट नेकवरची डिझाईन काय असेल, मागच्या गळ्याची डिझाईन काय असेल, तर ही पूर्ण इन्फॉर्मेशन ह्या पानावरती लिहायची. त्याच्यानंतर त्यांची मापेही असते, म्हणजे फ्युचरमध्ये म्हणजे पुढे कधी ती व्यक्ती आपल्याकडे आली तर त्याची मापे किंवा त्यांनी आधी केलेली जी कामे आहेत त्याच्या ब्लाऊजवरती आधी केलेली जी कामे आहेत ती आपल्याकडे असायला हवी. म्हणजे ह्याच्यावरून आपल्याला थोडीशी इन्फॉर्मेशन समजते की आपण मागच्या वेळी त्यांच्या ब्लाऊज असेल किंवा काही डिझाईन केलं असेल त्याच्यावरती आपण काय काम केलं ते आपली आपल्याला इन्फॉर्मेशन समजते. सो ही नोटबुक जी आहे त्याच्यासाठी आपण यूज करायची की डिटेल इन्फॉर्मेशन काय आहे ते आपल्या नोटबुकमध्ये आली पाहिजे. ठीक आहे, मग अशा पद्धतीने मला जे इम्पॉर्टंट वाटतात ते साहित्य मी तुम्हाला आता सांगितले. सगळ्यात जास्त मी एवढे साहित्य वापरते, मोस्टली पेनचा जास्त यूज होत नाही, पण जर आपल्याला काहीतरी तयार करायचं असेल, ब्लाऊज असेल, ड्रेस असेल किंवा अदर काही तुम्ही तयार करत असाल तर जशी जशी रिक्वायरमेंट आहे जे तुम्ही तयार करताय त्याच्यासाठी जे गरजेचे आहे तसे तसे साहित्य वाढले जातात. आता ब्लाऊज तयार करायचं तर ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर एवढ्या सगळ्या साहित्यांचा वापर करून ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला ब्लाऊजसाठी हुकांचीही गरज पडते, सो हुक हुकांचाही वापर तिकडे होईल. ठीक आहे, मग जशी जे आपल्याला तयार करायचं आहे त्या पद्धतीने साहित्यांची रिक्वायरमेंट वाढते. ठीक आहे, मग आता हे झालं सिंपल साहित्य. आता साहित्य कोणते सांगितले, कापड आहे, नोटबुक आहे, एक आपल्याला पेन आहे, त्याच्यानंतर चॉक आहे, सुई आहे. सुईच्या आपण हातशिलाई वगैरे करण्यासाठी वापर करू शकतो किंवा हुकां हुके बसवण्यासाठी.
हा धागा आहे, धागा तर कंपल्सरी आपल्याला गरजेचाच आहे. त्याच्यानंतर मेजरमेंटसाठी आपल्याला टेप आहे, कात्री आहे कटिंगसाठी. त्याच्यानंतर जे मापे टाकतो ते मापेच्या जॉईंटसाठी आपल्याला एक स्केलची गरज पडते, ती म्हणजे स्केल आहे किंवा पट्टी, आपण ती घेऊन व्यवस्थित सरळ स्ट्रेट लाईन वगैरे मारू शकतो. मग त्याच्यासाठी आपल्याला ह्याचा यूज होतो. तर हे झाले बेसिक काही साहित्य. त्याच्यानंतर येतंय ते म्हणजे हे जे बॉबिन आहे ती बॉबिन ह्याच्यामध्ये इन्सर्ट कशी करायची, तर आता ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने बसवायची ते मी तुम्हाला सांगते. आता हे बॉबिन आपण व्यवस्थित भरून घेतलेले आहे, ठीक आहे. बॉबिन भरून घेतल्यानंतर हा धागा जो आहे तो धागा इकडे दिसतोय आपल्याला, ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो धागा आहे, धागा थोडासा सेपरेट काढायचा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हा धागा आहे तो अशा पद्धतीने हे बॉब ही बॉबिन आहे, तर हा हा जो बॉबिनची जी डब्बी आहे त्याच्यामध्ये कसं घालायचं, तर ह्याच्यामध्ये हा सेंटर रिकामा असतो जो ह्याच्यामध्ये आला पाहिजे. तर आपण अशा पद्धतीने बॉबिन त्या डब्बीमध्ये इन्सर्ट करतोय बघा, ठीक आहे. इन्सर्ट केली, हे दिसतंय तुम्हाला एक छोटंसं जागा आहे, ठीक आहे. तर ह्या जागेवरती आपण ह्या जागेवरून काय करायचं आहे तर हा जो धागा आहे हा धागा ह्या जागेवरून अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने घ्यायचा, बरोबर सेंटरला आली पाहिजे. ठीक आहे, सेंटरला आली बघा, इथं धागा आपला दिसतोय. ठीक आहे, ह्या धाग्यातून आपण अशा पद्धतीने इकडे ती टाकायची. जर जा धागा जास्त झाला तर आपण धागा कट करू शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने धागा आपण कट पण केलाय बघा. हे अशा पद्धतीने बॉबिन आपल्याला इन्सर्ट करायचं. आता हे बॉबिन भरून झालंय. आता आपल्याला मशीनशी रिलेटेड थोडी इन्फॉर्मेशन घेऊया. ठीक आहे, साहित्य बघितले आपण. आता मशीनमध्ये कसं इन्सर्ट करणार आणि धागा कसा लावणार आणि आपण कापडावरती टीप कशी टाकणार ते बघू. ठीक आहे,
तर ही आहे उषाची मशीन. ठीक आहे, तर ही गव्हर्मेंटच्या स्कीममधून मिळालेली आहे. तर खूप छान आहे, यूजफुल आहे. याच्यामध्ये पिकोफॉल सुद्धा होतो किंवा पिकोफॉल आणि आपण ब्लाऊज शिलाई वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, पण मोस्टली मी पिकोफॉलसाठी आणि ब्लाऊज शिलाई किंवा ड्रेस शिलाई ह्याच्यासाठी यूज करते. तर ही बघा अशा पद्धतीने ही मशीन आहे. ह्याच्यामध्ये रिटर्न पण आपण जाऊ शकतो. त्याच्यानंतर हे लेंथ आहे. ठीक आहे, length zero one two three four अशी लेंथ आहे. ठीक आहे, जर टूवरती आपण घेतलं तर अगदी नाजूक अशी शिलाई येते, थ्रीवरती घेतलं तर अगदी मापात अशी शिलाई येते आणि फोरवरती थोडी लार्ज प्रमाणात शिलाई येते. ठीक आहे, आता इथं ह्याच्यामध्ये सिलेक्टर बघत असाल तर सिलेक्टरमध्ये बघा ए आहे, बी आहे, डी अँड सी आहे. तर एवरती असेल तर एक नॉर्मल इथे जशी दाखवली आहे बघा, इथे दाखवली आपल्याला ए मध्ये अस एवरती आपण घेतलं तर अशा पद्धतीची शिलाई आहे. त्याच्यानंतर बीमध्ये असेल तर ह्या पद्धतीची आहे, सी झिगझॅग आहे, सी सी, त्याच्यानंतर डी डी ह्या पद्धतीची शिलाई येते. आता मला जास्त आपण यूज नाही केलेला आहे मी, तर मी मोस्टली एवरती ठेवते. एवरती ठेवल्यानंतर एक स्ट्रेट आपली जी रेग्युलर शिलाई आहे तर रेग्युलर शिलाई एवरती असल्यानंतर येते. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण ह्याला असं टर्न करू, ठीक आहे, ह्या पद्धतीने टर्न करत मी ज्यावेळेस सीवरती जाईल, सीवरती गेल्यानंतर आपली जी पिकोफॉलची शिलाई आहे ती शिलाई स्टार्ट होते. ठीक आहे, मग पिकोफॉलची शिलाई स्टार्ट होते बघा, म्हणजे आता मी सीवरती गेले तर ही बघा कशा पद्धतीने मशीन चालते, तर दोन इकडे आणि इकडे अशा पद्धतीने शिलाई स्टार्ट होते. आणि ज्यावेळेस मी एवरती जाईल, आता परत आपण बॅक टू the ए आपण करूया. बघा एवरती गेलो तर एवरती गेल्यानंतर एक सरळ म्हणजे नॉर्मल शिलाई अशी चालू होते, म्हणजे सरळ मशीन वरती खाली करते, इकडे तिकडे जात नाही. ठीक आहे, म्हणजे पिको फॉलचे असेल तर दोन्ही साईडला पुश होते ते, आणि जर नॉर्मल शिलाई असेल तर फक्त वरती वर खाली असे अशा पद्धतीने जाते. ठीक आहे, तर हे झालं सिलेक्टर लेंथबद्दल छोट थोडीशी माहिती. त्याच्यानंतर हा आहे जो की किती किती पद्धतीने आपल्याला जी धागा आहे तो पॅक हवा आहे, म्हणजे इथून जो आपण धागा इन्सर्ट करणार तो किती पद्धती किती प्रमाणात पॅक हवा आहे त्यासाठी हे आहे सिलेक्टर. हे काय ह्याच्या म्हणजे जेव्हा ही मशीन मला मिळाली होती त्यावेळेस हा पा फाईव्हवरतीच होता, तर तसाच मी ठेवला, त्याच्यामध्ये अजून मी काहीही बदल केलेला नाही आहे. तर मशीन अगदी व्यवस्थित चालते, फाईव्हवरती आहे ती, सिक्सवरती केलं तरीही अजून काय असं जास्त इफेक्ट पडत नाही. सो मो फाईव्हवरतीच आहे आणि अशा पद्धती त्या पद्धतीने ही शिलाई व्यवस्थित येते. आता इथे तुम्ही बघा, तर ह्याच्यामध्ये एक नु आपली जी सुई आहे ती सुई कशा पद्धतीने दिसते ती बघा. तर ह्याच्यामध्ये आपण सुई पूर्ण प्रॉपर व्यवस्थित इन्सर्ट केलेली आहे. तर ही सुई जी आहे ती सुई इथे जे आहे ते आपण धागा बसवू शकतो आणि इकडे जे आहे ते इकडे आपण सुईची जी बॅक साईड आहे ते बॅक साईड इन्सर्ट करू शकतो. आता ह्या बॅक सुईच्या बॅक साईडला काय आहे तर मागच्या साईडला पूर्ण एका साईडनं चपटे आहे आणि एका साईडनं गोलाकार आहे, त्याच्यामध्ये सुई त्याच्यामुळे सुई प्रॉपर इन्सर्ट करता येते. आता ह्याच्यामध्ये काय आहे तर ह्या ही ह्याचा जो ह्याचा यूज करून म्हणजे ह्याला आपण ढिल्लं करून ही सुई आपण इथून काढू शकतो. त्याच्यानंतर सुई इकडे इन्सर्ट केल्यानंतर ह्याला परत आपण पॅ आपल्याला पॅक करावं लागतं, मग त्या पद्धतीने सुई व्यवस्थित बसते. त्याच्यानंतर ह्याच्या मागे जर गेलो तर ह्याच्या मागे हे बटन आहे, बटन नाही म्हणता येणार पण ह्याच्या मागे हे दिलेलं आहे. हे ज्यावेळेस आपण प्रेस करू त्यावेळेस ऑटोमॅटिकली हे जे आहे ते आपल्याला खाली पडलेले मिळेल. त्याच्यानंतर हे जर परत आपल्याला इन्सर्ट करायचं किंवा बसवायचं असेल तर आपल्याला फक्त काय करायचं आहे तर हे वरती आहे ते असं खाली खाली प्रेस करायचं आहे, ह्या पद्धतीने ते बसून जाईल. ठीक आहे, सो ह्या पद्धतीने हे आपलं बसलेलं आहे व्यवस्थित. तर हे झाली बेसिक छोटीशी इन्फॉर्मेशन. त्याच्यानंतर हा आहे ज्याचा आपण धागा बसवायचा आहे, ज्याच्यामध्ये आपण धागा बसवणार आहे. तर आपल्या ज्या गुंड्या असतील तर ते गुंड्या कुठे येतील तर गुंड्या गुंडी इथं बसवणार आहे आपण. ठीक आहे, गुंडी इथं बसव बसवल्यानंतर आपण इकडून धागा घेईल, ते इकडून आपण ह्याच्यातून म्हणजे इथं आपल्याला दिलं आहे वन, ठीक आहे, मग आपण इकडून असा धागा खाली घ्यायचा आहे. ठीक आहे, धागा खाली इथं टू दिला आहे, त्याच्यानंतर परत आपल्याला धागा वरती घ्यायचा आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला धागा इन्सर्ट करायचा आहे. ठीक आहे, तर आपण बघूया एकदा कशा पद्धतीने धागा बसवायचा वगैरे. ठीक आहे, ही आहे मोटर, मागच्या साईडला मशीनच्या मोटर आहे. ठीक आहे, हे सिंपल मोटर आहे बघा, ही मोटर आहे. भरपूर दिवसापासून मशीन मी वापरते, अगदी व्यवस्थित चालते आणि छान काम पण करते. सध्या थोडंसं जास्त वर्किंग त्याच्यावरती नाही आहे माझं, त्याच्यामुळे एवढी यूजमध्ये येत नाही, पण बऱ्यापैकी मी वापरते त्याला.
तर एक बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन मशीनबद्दल मी सांगते. त्याच्यानंतर खालचा पार्ट बघायचा तर तर हा आहे खालचा पार्ट. ह्याच्यामध्ये ह्या ठिकाणी आपण बॉबिन इन्सर्ट करतो, ठीक आहे. मग ह्या ठिकाणी बॉबिन इन्सर्ट करावी लागते आणि त्या ते खालून मग ह्या इथून त्याला धागा प्रोव्हाइड केला जातो. आता ते बॉबिन कशी इन्सर्ट करायची, तर बॉबिन आता ही बॉबिन आहे, तर बॉबिनला मी बघा अशा पद्धतीने पकडले. त्याच्यानंतर ह्याचा जो मागचा साईड आहे ह्याला हे ब हे अशा पद्धतीने होतं आहे, तर हे आपण ओढून धरणार आहे. त्याच्यानंतर हे जे टोक आहे ते वरच्या साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण काय करतोय तर ह्याला जे वरचं टोक आहे ते बरोबर वरच्या अशा पद्धतीने हे ओढूनच धरणार आहे आपण. जे बॉबिनचं वरचं बॉ डबीचं जे वरचं आहे ते आपण ओढून धरणार आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित ज्यावेळेस बॉबिन बसेल, ती डबी बसेल त्यावेळेसच हे सोडून द्यायचं. मग ते एकदा सोडून दिलं की ते पॅक होऊन जातं, ठीक आहे, म्हणजे ते पडत वगैरे नाही. तर अशा पद्धतीने ते पॅक बसलेलं आहे, ह्याला आपल्याला जास्त काही करायची गरज पडत नाही, ठीक आहे. तर इथे बघा आता आपण धागा इन्सर्ट करूया. तर हा धागा जो आहे, ही गुंडी जी आहे ती गुंडी आपण काय करणार आहे अशा पद्धतीने इथे आपण इन्सर्ट करणार आहे. इकडून जिथे वन दिसतोय याच्यामध्ये ॲड करा त्याला, ठीक आहे, अशा पद्धतीने ॲड करायचे. त्याच्यानंतर बरोबर टू दिला आहे इकडे, ठीक आहे, तर टू इकडून आतमध्ये घ्यायची. त्याच्यानंतर वरती ह्याच्यामधून आपल्याला धागा अशा पद्धतीने खाली घ्यायचा आहे, ठीक आहे. ह्याच्या प अशा पद्धतीने खाली घेतल्यानंतर हा जो धागा आहे आपल्याला काय करायचं आहे तर ही जी सुई आहे ते सुईमध्ये आपल्याला धागा हा ओवून घ्यायचा आहे. तर आपण सुईमध्ये धागा ओवूया. ह्या पद्धतीने आपण सुईमध्ये धागा घेतला तर इकडून आपण काय करणार आहे तर खालच्या साईडला मागच्या साईडला ह्याला धाग्याला अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आता बॉबिनमध्येही धागा टाकून झाला आहे, सुईमध्येही आपण धागा लावलेला आहे. तर ह्या पद्धतीने धागा व्यवस्थित बसवून झाला आहे. तर आपण एका कापडावरती थोडीशी मशीन चालवून बघूया, म्हणजे तुम्हाला टिपमधला पण डिफरन्स समजेल.
ओके, हा सिम्पल एक कापड घेतलं आहे, एक वेगळं कापड घेतलं आहे, कारण हा जो आहे तो ग्रे कलरचा दोरा धागा आहे, तर त्याच्यावरती व्यवस्थित उठून दिसावं म्हणून हे घेतले. जरा इकडे झूम करा.
तर हे अशा पद्धतीने वरती उचलायचे, त्याच्यानंतर कापड आपण त्याच्या खाली इन्सर्ट करणार आहे. हे अशा पद्धतीने आपण परत प्रेस करणार आहे. त्याच्यानंतर मोटरसाठी जे आहे ते खालच्या साईडला एक प्रेस करायला जी मोटरची मशीन मोटरचं जो ॲक्सिलेटर म्हटलं तरी चालेल आहे, तो ॲक्सिलेटर प्रेस आपल्याला करावा लागेल. ठीक आहे, तो पायाने प्रेस करायचा, ज्या पद्धतीने आपल्याला गरज आहे तेवढ्या पद्धतीमध्ये आपण ते प्रेस करू शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने धागा येतोय, अशा पद्धतीने आपली टीप येते. बघा, ह्या पद्धतीने एक सिंपल टीप येते. ह्या पद्धतीने आपल्या टीप येतात. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याची दाखवते जे जे पिको वगैरे करायचं आहे त्यासाठी जे आपल्याला यूजफुल आहे ते एकदा करून दाखवते, ते एकदा बघा. हे बघा, ही इथे टीप बघा, तर ही टीप अशा पद्धतीची येते, अशा पद्धतीची पिको फॉलची टीप येते. तर अशा पद्धतीने दोन्ही टिपांचा मी आत्ता आत्तापर्यंत वापर केला आहे. जास्त कोणत्याही टिपांची मला गरज पडलेली नाही आहे. तर बेसिक बेसिक गोष्टी ज्या आहेत मला आत्तापर्यंत वा गरजेच्या वाटल्या त्या गरजेच्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्यात. म्हणजे जो जो व्यक्ती आत्ता शिलाईला सुरुवात करतोय किंवा नवीन आहे अशा लोकांसाठी अगदी सोपे आणि सिंपल इन्फॉर्मेशन आहे. जास्त साहित्यांची आपल्याला गरज नाही, कमीत कमी साहित्यामध्ये जास्त गोष्टी आपल्याला शिकायला जास्त गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. जास्त साहित्यही कलेक्ट करत बसू नका, ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच गोष्टी गरजेच्या आधी कलेक्ट करा आणि छोट्या छोट्या गोष्टींपासून शिलायला सुरुवात केली तर अगदी व्यवस्थित आणि छान पद्धतीने आपल्याला जमू शकते. आता राहिलं होतं दाखवायचं ते ते म्हणजे जो ॲक्सिलेटर आहे ज्याच्यामध्ये ज्याच्यामुळे ही जी मशीनची जी मोटर आहे ती मोटर व्यवस्थित चालते, ते ॲक्सिलेटर म्हणजे तो आपल्याला आपल्या पायाच्या साईडला असतो. तर मी तुम्हाला ते दाखवते. तर हा बघा, हा आहे कंट्रोलर किंवा ॲक्सिलेटर जे मी आता तुम्हाला म्हणलं होतं. कंट्रोलर म्हणजे ह्याच्यावरून फुल्ली आपली जी मशीन आहे ती मशीन कंट्रोल होते. तर ही असते ते आपल्या पायाच्या साईडला असते, म्हणजे पाय आपला ह्या पूर्ण मोटरला कंट्रोल करतो. कोणत्याही एका पायाचा यूज करून आपण ते प्रेस करू शकतो. आता हे बघा, सिम्पल आपण अशा पद्धतीने प्रेस केले की आपली मशीन वर्क करायला स्टार्ट करते. ठीक आहे, मग ह्या पद्धतीने हा कंट्रोलरचा यूज होतो. तर ही जास्त महत्त्वाचं आहे. पूर्ण मशीनचा कंट्रोल जो आहे तो ह्याच्यावरती डिपेंड आहे. त्याच्यामुळे आपण किती पद्धतीने प्रेस करायची, जेवढी जास्त प्रेस करेन तेवढं त्याचं स्पीड वाढतं. मग एक लिमिटेड रेंजमध्ये असेल तर तो लिमिटेड चालतो, जास्त असेल तर तो जास्त प्रमाणात चालणार आहे. ठीक आहे, मग ह्या पद्धतीने हा कंट्रोलरचा यूज केला जातो. त्याच्यामुळे ह्याच्यावरती पूर्ण मशीनचं कंट्रोल असल्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट हा आहे की आपला पूर्ण कंट्रोल किंवा आपल्याला काय तयार करायचं आहे किंवा कशा पद्धतीची किती कशी टिप पाहिजे आणि कसं वर्किंग करायचं आहे हे आपल्या स्पीडवरती डिपेंड असणार आहे. सो that हे ह्या मशीनबद्दल ही सारी इन्फॉर्मेशन झाली. अगदी बेसिक इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितली आहे. इन्फॉर्मेशन आवडली असेल, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक छोटे छोटे बेसिक बेसिक इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड होतात, तर ते ते व्हिडिओज नक्कीच आपल्यासाठी फायदेचे फायदेशीर असतात. कारण मला असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये सगळ्यांकडे मशीन असावी आणि छोट्या छोट्या ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत आपल्याशी रिलेटेड त्या सगळ्या गोष्टी आपल्याला तयार करता आल्या पाहिजेत. जसं की छोटे छोटे टीप मारणं असतील किंवा नॉर्मल सिम्पल साधे ब्लाऊज वगैरे शिवणं असेल किंवा ड्रेस ड्रेसच्या बाह्या लावणं असेल, अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला तयार करता आल्या पाहिजेत. त्याच्यासाठी मशीन घेणं आता आपल्या आपल्यासाठी जास्त मोठं टास्क नाही आहे, पण मशीन घेतल्यानंतर जे तयार करायचं आहे ते तयार करणं खू खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि सगळ्या लेडीजला हे छोट्या छोट्या गोष्टी, लेडीज काही जेंट्सलासुद्धा छोट्या छोट्या बेसिक गोष्टी ह्या जमल्या पाहिजेत, ज्याच्यामुळे काय होईल तर जे प्रत्येक वेळी आपल्याला बाहेर जायचं, लांब लांब जाऊन जे डिझाईन करून घ्यावं लागते किंवा ब्लाऊज तयार करून घ्यावं लागते, ड्रेस तयार करून घ्यावं लागतात, टीप टाकून घ्यावं लागते, तर त्या सगळ्या गोष्टींचं जे एफर्ट्स लागतात, कष्ट लागतात, ते कष्ट आपले वाचतील. मग ही छोटीशी इन्फॉर्मेशन आहे की एक मशीन असावी आपल्याकडे आणि बेसिक ज्या गोष्टी रिक्वायर्ड आहेत त्या गोष्टी आपल्याकडे असाव्यात. तर ह्याच्यावरून हे व्हिडिओ नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. So thank you very much.